नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. तर आज आपण गावरान तुपातील मस्त अशी गुळाची लापशी बनवणार आहोत आणि त्यासोबत त्यासोबत आपण बनवणार आहोत भात आणि कढी बनवणार आहोत, दह्याची कढी. खूप छान असा मेनू आहे. आजचा जसा सप्ताहातील देवाची पंगत वगैरे असते ना, त्या टाईप आपण बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी जाड असा लापशीचा रवा घेतलेला आहे अर्धा किलो आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा लापशीचा रवा मस्त असा निवडून घेतलेला आहे आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी एक तांब्या आणि अर्धा तांब म्हणजे दीड तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि तोपर्यंत आपण गुळाचं पाणी करून घेऊया. इकडे आपण कुकर तापवण्यासाठी ठेवलेले आहे. कुकरमध्ये टाकलेले भरपूर असा गावरान तूप घेतलेलं आहे. इथे पावशेर मी पावशेर जवळजवळ पावशेरला थोडंसं कमी असं तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये टाकायचं आहे आपला रवा टाकायचा आहे. लापशीचा रवा टाकला. अर्धा किलो संपूर्ण मी रवा असा त्यामध्ये टाकून दिलेला आहे. अगदी कमी गॅसवर असा भाजून घ्यायचा आहे मस्त. जास्त गॅसवर जास्त गॅस मोठा नाही करायचा, नाहीतर आहे ना लापशीचा रवा आहे ना असा जागेवर असा जळला जातो, चांगला असा खरपूस भाजला जात नाही. त्यासाठी ना शेगडी अगदी मंद ठेवायची आहे गॅसची. अगदी मस्त असा कमी गॅसवर असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आता रवा आपला थोडासा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. अशा पद्धतीने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आपला लापशीचा लापशीचा रवा भाजतोय ना तोपर्यंत इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तो पाच सहा बदाम आहे, चार पाच काजू आहे आणि मनुके आहेत. बदाम आणि काजू असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि आपल्या लापशीच्या रव्यासोबत परतून घ्यायचे आहे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही सेपरेट देखील असं परतून घेऊ शकता. आता आपलं गुळाचं देखील पाणी झालेलं आहे, बघू शकता. आता हे गुळाचं पाणी झालेलं आहे ना, नाही आपला लापशीचा रवा देखील असा मस्त भाजलेला आहे. आणि असा सुगंध देखील रव्याचा खूप छान भाजलेला येत आहे. अगदी आपला देवाची पंगत असते ना त्यामध्ये जशी लापशी बनवली त्या पद्धतीने ही लापशी होते. आणि थोडंसं गोडाचा पदार्थ असताना थोडंसं मीठ टाकायचं आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं तूप टाकूया म्हणजे आणखी छान असा आपला रवा भाजला जातो.
थोडासा पिवळसर पांढरा होता ना आपला रवा, तर असा लालसर का रंगावर होता ना, आता बघू शकता असा मस्त भाजलेला आहे, खरपूस असा कलर चेंज झालेला आहे, पांढरा पांढरा दिसायला लागलेला आहे आता आपला रवा. त्यामध्ये थोडीशी टाकायची वेलची पूड टाकायची आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला लापशीचा रवा देखील चांगला परतलेला आहे. आता गुळाचं पाणी झालेलं आहे आणि ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. पाणी किती घेतलेलं आहे मी, तर आपला रवा जेवढा आहे त्याच्या साडेतीन ते चार पट पाणी घेतलेलं आहे. आणि दोन शिट्ट्या आपल्याला झाकण लावून शिजवून घ्यायचा आहे लापशीचा रवा. आणि तीन शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असा मस्त आपला लापशीचा रवा शिजून झालेला आहे. एकदम मऊसूद असा शिजला जातो आणि मोकळा सुटसुटीत होतो, अजिबात चिकट होत नाही आहे. अशा पद्धतीने लापशीचा रवा करून बघा, तर खूप छान झाला होता. तर लापशीच्या रव्यासोबत आपल्याला खाण्यासाठी मी बनवणार आहे कढी. कढी कढई कढी करण्यासाठी मी इथे कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यासाठी कढीसाठी घेतलेला आहे मी मिरच्या कापून घेतल्या, लसूण कापून घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली, इथे दही घेतलेले आहे मी. त्या आणि आता तेल तापलेलं आहे ना, तर बारीक कापलेला लसूण टाकला आहे फोडणीसाठी. तोपर्यंत इकडे आपण बेसन पीठ दह्यामध्ये कालवून घेऊया. आपला लसूण तळला आहे तर त्यामध्ये टाकूया मिरच्या बारीक कापलेल्या. मिरच्या चांगल्या तळसून द्यायच्या आहे. मिरच्या चांगल्या तळूस तर आहे ना आपलं इकडे मिक्स करून घ्या. बेसन पीठ आणि दही एकजीव करून घ्यायचं आहे. याला आमच्याकडे ठिकरीची दही देखील म्हणतात. खूप छान होते अशा पद्धतीने केल्यानंतर. आता आपलं दही आणि पीठ देखील असं मिक्स झालेलं आहे छानपैकी. हाताने असं गोठळ्या गोठळ्या फोडून घ्यायच्या आहे त्याच्यात. आणि आपली फोडणी देखील एकीकडे चालू आहे ना, आता आपली फोडणी देखील चांगली परतत येईल आणि आपलं पीठ देखील असं छान असं मिक्स झालेलं आहे अशा पद्धतीने. आता आपल्या मिरच्या देखील चांगल्या तळलेल्या आहे ना, तर त्यामध्ये टाकायचे आहे कढीपत्ता. माझ्याकडे ना जिरे आणि मोहरी टाकण्याचं राहिलं होतं ना, त्यासाठी मी ना सगळा आपला मसाला जो आहे ना बाजूला केला आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. तुम्ही सुरुवातीला अगोदर मोहरी जिरे टाका आणि मग लसूण मिरच्या टाकल्या आणि कढीपत्ता टाकला तरी चालेल. आता मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकायचं एक चमचा जिरे, थोडीशी हळद आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकले ना चव खूप छान लागते. आणि परत आपला मसाला असा परतून घ्यायचा आहे चांगला.
फोडणी कडक बसली ना तर खूप छान आपली कढी होते. थोडंसं हिंग टाकल्यामुळे चव चवीला एकदम छान होते. आणि मसाला परतून घ्यायचा आहे आणि एकीकडे आपलं दही आणि बेसन पीठ मिक्स के केलेलं मिश्रण जे आहे ते यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि चांगलं हलवून हलवून घ्यायचं आहे. पातेल्याला जे दही आणि पीठ लागलं होतं ते देखील इचळून घ्यायचं आहे आणि जेवढी तुम्हाला पातळ आणि घट्ट कढी पाहिजे ना तेवढ्या त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. कढीला अशी मस्त उकळी येऊन घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपली कढी तयार होते. आणि कढी तयार होती ना तोपर्यंत इकडे मी भात देखील टाकलेला होता. बघू शक शकता अशा पद्धतीने आपली कढी तयार झालेली आहे. आणि वरती थोडीशी कोथिंबीर वरून द्यायची आहे, खूप छान लागते अशा पद्धतीने. आणि शेवटी सगळ्यात मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला मीठ नाही टाकायचं, त्यामुळे आपलं दही आणि पाणी वेगवेगळं होऊ शकतं त्यामध्ये. आणि इकडे भात देखील तयार झाला होता आणि कढी भात लापशी हा एकदम छान असा आपला जेवणाचा मेनू तयार झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.